समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. थोर समाजसेविका डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त भिलवडी येथे डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर स्मृती वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. भिलवडी तालुका पलूस येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या माजी अध्यक्षा व ज्येष्ठ समाजसेविका कैलासवासी डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर यांच्या एकोणतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये महाविद्यालयीन खुल्या मराठी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता आयोजित करण्यात आले आहेत. या स्पर्धेचे विषय पुढील प्रमाणे आहेत. एक, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस. दोन, थोर समाजसेविका डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर. तीन, तरुणांपुढील आव्हाने. चार, ग्रामीण महाराष्ट्राचे प्रश्न व उपाय. पाच, कोरोनानंतरचे जग आणि सहा, आरक्षणाचे स्वरूप कसे असावे. यातील विजेत्यांना प्रथम क्रमांक रुपये दोन हजार पाचशे एक प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह, द्वितीय क्रमांक रुपये एक हजार पाचशे एक प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह, तृतीय क्रमांक रुपये एक हजार एक प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह, उत्तेजनार्थ क्रमांक एक रुपये पाचशे एक व प्रमाणपत्र, उत्तेजनार्थ क्रमांक दोन रुपये पाचशे एक व प्रमाणपत्र अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. तरी या वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होऊन ही स्पर्धा यशस्वी करावी. तसेच अधिक माहितीसाठी प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी, मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सेहेचाळीस एकोणसत्तर चौऱ्याण्णव. Doctor D P Kharade, mobile number ब्याण्णव चौऱ्याऐंशी शून्य एक तेहतीस वीस. Doctor S B Shinde, mobile number चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस एक्क्याऐंशी छत्तीस. Doctor S D Kadam, mobile number अठ्ठ्याण्णव नव्वद सदुसष्ट सहासष्ट अठ्ठावीस. प्राध्यापक A N Kengar, mobile number नव्याण्णव साठ त्रेसष्ट अठ्ठावन्न सत्याहत्तर यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन बाबासाहेब चितळे महाविद्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.